पालक ज्यूस पीत असाल तर हा व्हिडिओ आवर्जून पहा. मित्रांनो, कोणत्याही व्यक्तीला निरोगी आयुष्य जगण्यासाठी रोगप्रतिकारशक्ती खूप महत्त्वाची ठरते. म्हणूनच बहुतेक वेळा आपण अनेकदा आपली रोगप्रतिकारशक्ती कशी चांगली राहील याची काळजी घेत असतो. रोगप्रतिकारशक्ती चांगली असलेली व्यक्ती अनेक आजारांपासून स्वतःचे रक्षण करू शकते. सध्याच्या काळामध्ये आपल्याला आजारांपासून रक्षण मिळवण्यासाठी आपण सुद्धा आपल्या तब्येतीची काळजी घेणे गरजेचे आहे. जेणेकरून आजाराला हरवायचे असेल तर आपली रोगप्रतिकारशक्ती चांगली बनवण्याची नितांत आवश्यकता आहे. मित्रांनो, पालक या भाजीपासून जर तुम्ही रस तयार केला तर शरीरासाठी तो उपयुक्त ठरतो. पालकमध्ये अनेक पोषक घटक तत्व असतात, त्यामुळे शरीराला आवश्यक असणारे तत्व मिळतात. मित्रांनो, रोज सकाळ संध्याकाळ पालक या भाजीचा रस जर प्याला तर आपण मलावरोधपासून तसेच वेगवेगळ्या आजारांपासून स्वतःला वाचू शकतो. पालकमुळे व त्याच्या रसामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी मदत होते. पालकमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, फोलिक ॲसिड, लोह, प्रोटीन, खनिजे, तंतुमय व पिष्टमय पदार्थ, जीवनसत्व अ, जीवनसत्व ब, जीवनसत्व क खूप मोठ्या प्रमाणावर उपलब्ध असतात. आयुर्वेदिक शास्त्रानुसार पालक शीतल, पचनास सुलभ असणारी अशी वनस्पती आहे. त्याचबरोबर पित्तनाशक सुद्धा आहे. मित्रांनो, या सर्व गुणधर्मामुळे पालकची भाजी आपल्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. त्याचबरोबर अनेक आजारांपासून संरक्षण मिळवण्यासाठी पालकातील गुणधर्म आपल्याला उपयुक्त ठरतात. मित्रांनो, आरोग्याच्या दृष्टीने आपले संरक्षण करण्यासाठी शाकाहारी जेवणामध्ये पालकचा समाविष्ट करण्यात नेहमी चांगले ठरते, कारण की मटण, चिकन, अंडी, मासे यांच्या तुलनेत जेवढे प्रोटीन शरीराला मिळते तेवढेच प्रोटीन पालकच्या भाजीतून आपल्या शरीराला मिळत असते. म्हणूनच मांसाहारी न करणाऱ्या व्यक्तींसाठी पालकचे सेवन अत्यंत महत्त्वाचे ठरते. मित्रांनो, पालकच्या भाजीमध्ये लोह आणि कॉपर याचा अंश असल्यामुळे ॲनिमियासारख्या रोगांपासून आपले संरक्षण होते. त्याचबरोबर या भाजीमध्ये रक्तवर्धक गुणधर्म असल्यामुळे शरीरामध्ये जी रक्ताची कमतरता असते ती भरून निघते. पालक रक्त शुद्ध करते, हाडांना बळकटी देते. पालक, टोमॅटो, कांदा, काकडी यांची कोशिंबीर बनवून थोडेसे लिंबू पिळून घेतले तर आपल्याला बरेच फायदे होऊ शकतात. लिंबूमध्ये उपलब्ध असणारे क जीवनसत्व, त्याचबरोबर पालक भाजीमध्ये उपलब्ध असणारे अजीवनसत्व, यामुळे पालकमध्ये असणारे सर्व घटक शोषण्याची जी शक्ती आपल्या शरीराला मिळत असते. पालक या भाजीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये फॉलिक ॲसिड असल्यामुळे गर्भवती महिलांनी आणि स्त्रियांनी या भाजीचे सेवन आपल्या आहारामध्ये आवश्यक करावे. यामुळे गर्भाची वाढ चांगल्या पद्धतीने होते. अनेक महिलांना वजन वाढणे, धाप लागणे, अशक्तपणा वाटणे, जुलाब होणे असे अनेक लक्षणे गर्भवती महिलांमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. असे होऊ नये म्हणून गर्भवती महिलांनी आपल्या आहारामध्ये पालकचा नियमित समावेश करावा. मित्रांनो, अजीवनसत्व अशी परिपूर्ण असलेली ही पालक भाजी खाल्ल्याने डोळ्याच्या संबंधीचे काही आजार असतात ते सुद्धा लवकरच दूर होतात. म्हणूनच रात आंधळेपणा व नजर कमी असणे व लांबचे न दिसणे यासारख्या समस्यावर पालक उपयुक्त असे रामबाण औषध आहे.
मित्रांनो, पालकची भाजी जीवनशक्तीचे मूळ स्रोत आहे. जर एखाद्या मातेला स्तनपान करण्यासाठी पुरेसे दूध येत नसेल तर बाळ चार महिने एवढे मोठे झाल्यानंतर बाळाला त्याच्या वाढीसाठी पालकचे सूप खायला दिल्याने त्याच्या शरीराची योग्यरित्या वाढ होते. त्याचबरोबर अंगावर सूज येऊन गाठ निर्माण झाली असेल तर अशा वेळी पालकच्या पानाचा पोटीस करून गरम करून त्या जागेवर लावा, याने तुम्हाला खूप मदत होईल. मित्रांनो, पालकमध्ये रक्तशोषकाचे गुणधर्म असल्यामुळे कावीळ या आजारावर उपयुक्त ठरते. आपल्या शरीरातील आतड्यांचे कार्य सुरळीतपणे चालण्यासाठी रोज सकाळी उपाशीपोटी जर पालकचे रस प्यायल्यामुळे मलावरोध यासारख्या समस्यापासून आपल्याला सुटका मिळते. शौचात साफ होऊन पोट स्वच्छ राहते. तसेच शहाळासोबत जर नियमितपणे एक ग्लास पालकचा रस पिल्यामुळे लघवीद्वारे मूत्राचे प्रमाण वाढते. त्याचबरोबर लघवीच्या येथे होणारी जळजळ थांबून मूत्रविकार संबंधित सर्व आजार दूर होतात. अशा पद्धतीने आपल्या जीवनाला सर्व पद्धतीने निरोगी करण्याचे कार्य पालक करत असते. तर मित्रांनो, पालक ज्यूस पिल्याने आपल्या शरीराला कोणकोणते फायदे होतात हे तुम्हाला या व्हिडिओवरून कळलंच असेल. तर मित्रांनो, तुम्हाला हे फायदे आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.